बॉलिवूडवर राज्य करणारा अभिनेता सलमान खानचा चाहता वर्ग देशात आणि देशाबाहेर सुद्धा आहे. वयाची साठी जवळ आली तरीही सिनेविश्वात त्याची जादू कायम आहे. असे असले तरीही आजकाल तो हाणामारीचे जास्त सीन्स करत नाही आणि याविषयी एका शोमध्ये बोलताना त्याने मोठा खुलासा केलाय. दोन हजार सात पासून आपण एका गंभीर आजाराशी सामना करतोय असे त्याने सांगितले. बॉलिवूडचा दबंग अभिनेता आणि प्रेक्षकांचा लाडका भाईजान म्हणजेच salman khan कायम या ना त्या कारणामुळे चर्चेत असतो. कधी आगामी सिनेमा तर कधी लग्नाच्या विषयामुळे त्याची चर्चा असते. पण आज भाईजान त्याच्या तब्येतीच्या कारणामुळे चर्चेचा विषय ठरलाय. आजवर सलमानने अनेक सिनेमांमध्ये काम केलंय. अनेकदा फायटिंग सीन्स मध्ये तो जखमी देखील झालाय. पण तरीही त्याच्या प्रत्येक सिनेमात ऍक्शन ही असतेच. असे असले तरी गेल्या काही सिनेमांमध्ये मात्र सलमानने फायटिंग सीन्स करणं टाळलंय. त्याचं कारण अभिनेत्याने स्वतःच सांगितलं. नुकताच द कपिल शर्मा शोचा नवा सीझन सुरू झालाय, ज्यामध्ये सलमान पाहुणा म्हणून हजर होता. या शोमध्ये त्याने पहिल्यांदाच अगदी स्पष्टपणे स्वतःच्या तब्येतीबद्दल एक खुलासा केला. त्याने सांगितलं, मी ट्रायजेमिनल न्यूराल्जिया या आजाराशी झुंज देतोय. या आजारामुळे तोंडात तीव्र वेदना होतात. इतकंच नाही तर माझ्या मेंदूमध्ये अँन्युरिझम आहे आणि एव्हीएम वरही उपचार सुरू आहेत. माहितीनुसार सलमानला झालेला आजार हा दुर्लक्ष केल्यास गंभीर स्वरूप घेऊ शकतो. या आजारामुळे रुग्णाला चालणे, बोलणे आणि इतर कोणतीही सामान्य कृती करणे देखील अवघड होते. असे असूनही सलमान सिनेविश्वात त्याचे काम करत आहे. सिनेमाच्या कथानकाची आवश्यकता पाहून तो स्टंट्स करतो, डान्स करतो आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करतो. याविषयी बोलताना सलमानने म्हटलं, कितीही वेदना असल्या तरी शो थांबता कामा नये असं मी मानतो आणि म्हणून मी काम करत राहतो. दरम्यान सिंगल लाईफ बद्दल सलमानने काही महत्त्वाच्या गोष्टींवर प्रकाश टाकला. मी सध्या एकटाच आहे आणि मला माझी स्पेस कोणाशीही शेअर करायची नाही. मला लग्न, भांडण आणि तडजोड आता परवडणार नाही. मी कमावलेलं जे काही आहे ते मेहनतीने मिळवले आणि कोणाच्या नादात मला ते अर्ध गमवायचं नाही, असं सलमानने म्हटलं. तुम्ही सलमानचे चाहते असाल तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी ओनली maniniला सबस्क्राईब करा.